हा विशाल, लहानपणीच्या आपल्या आठवण आठवते काही? लहानपणी आम्ही डी एस एल आर घेऊन यायचो. त्या विशाल भावाचा डी एस एल आर होता. हा, मस्त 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 मनमोहक असा तिथपर्यंत काय येतो आता, काय पाणी वाटतंय. हा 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 बघा पाणी. असा मंदिरापर्यंत पक्का रोड जातो. हा डॅम, फुलपाटा डॅम आणि वरती जीवदानी आईचा मंदिर. त्यातून वरती फक्त चढायचं आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी विशाल मासे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातल्यामध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत आपला जवळपास एक असलेलं ठिकाण, विरारमधील गुपित असलेले ठिकाण आहे, बहुतेक कुणाला माहिती नाही. बारुंडा देवीचं मंदिर आहे. त्या मंदिर मंदिरात आता आपण चाललेलो आहोत. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या मोरेगावपासून किमान पाच किलोमीटर आणि विरारपासून सात किलोमीटर अंतरावरती असलेलं हे बारुंडा देवीचं मंदिर. खालती आपल्याला बोर्ड लागला आणि पाहू शकता तिथून बाईकने जर येत असाल तर इथे आपण गाडी पार्किंग केलेली आहे. आणि आता माझ्या मागे ह्या खूप सुंदर अशा पायऱ्या लागलेल्या आहेत, तर चला जाऊया. आपले मित्र पुढे गेलेले आहेत, पाहू आपल्यासोबत ह्या ब्लॉगमध्ये कोण कोण आपल्याला भेटणार आहेत. तर चला सोबत राहा तुम्ही पण. इथे लाल दगडाच्या सुद्धा पायऱ्या, गावची आठवण आली या पायऱ्या बघून. गावी पण आपल्या अशाच पायऱ्या पाहायला भेटतात तिथे तिथे.
तिकडे भाऊ उभे. तर मित्रांनो, आता आपण ह्या मागच्या पायऱ्या पाहताय, त्या पायऱ्यावरती चढून आलात की पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला एक छोटं मंदिर पाहायला मिळतं. हे बघा, मागे हा धबधबा आहे, खूप सुंदर व्ह्यू आहे. हे बहुतेक माहिती दिलेली आहे. बारुंडा देवी मंदिर उघडण्याची वेळ सकाळी सहा ते एक वाजेपर्यंत, एक ते अडीच वाजेपर्यंत बंद असतं आणि तीन ते आठ वाजेपर्यंत मंदिर पुन्हा दर्शनासाठी चालू असतं. ह्या खूप सुंदर असं दृश्य मंदिराच्याच परिसरातलं. तर चला जाऊया वरती. सागर बाबू आपले सिनेमॅटिक शॉट घेत आहे, तर तुम्हाला सिनेमॅटिक शॉट पण आपल्या रीलवरती पाहायला भेटतील. सागरभाई खूप मेहनत करते याच्यासाठी. आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे, खूप भारी वाटलं दर्शन करून. आणि आता आपण इथे आलो, की माझ्या मागे पाहू शकता जो हा रस्ता आहे, हा रस्ता आपल्याला वरती घेऊन जातो डोंगरावरती. बारुंडागड या नावाने देखील हे ओळखलं जातं. ते रॅपलिंग लावलेलं आहे सुरक्षित सुरक्षिततेसाठी. आणि चला जाऊया वरून, पाहूया विरारचं दृश्य आपल्याला वरून कसं दिसतं. खूप भारी आहे.
घाम फुटला पूर्ण. भाई लोक वरती गेले, फोटो काढायला लागलेत. आणि इथे वरती आल्यावरती आपल्याला दोन मंदिरं दिसते. तर चला पाहूया, इथे पण पूजा चालू आहे. तर आपण इथे वरती आलो, तर दोन मंदिराचं दर्शन घेतलं. हे माझ्या मागे पाहू शकता, हे कालभैरवाचं आहे, आपल्या गुरुजीने सांगितलं. आणि हे इथे आहे हे कालीमातेचं मंदिर आहे. तर चला. आणि हा बघा इकडनं भाई गेले, व्हिडिओ काढायच्या पहिला गेले वरती. हा इकडनं असा थोडा दगडी मार्गावरती जायला. तर चला निघूया आपण पण. चप्पल घालू नाही घालू, चप्पल हातामध्ये घेतो. रिस्की ना, रिस्की तुला सर्व रिस्कीच भेटेल. तर आपला दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आपण वरती तो आता बारोंडागड हा जो डोंगर आहे त्या वरती जाऊन आपण आज कॅम्पिंग करणार आहे. आणि हा असा पायवाट आहे वरून. नंतर
अजून एक आहे नीरज, धरू की सोडू?
आता कालवण झाला. नंबर आला.
आता आपण वरती येऊन थोडा आराम करतोय, बसलोय, थोडा बिस्किट वगैरे खाल्लं, पाणी वगैरे पियालं.
खाल्लाय तो कचरा आम्ही बॅगेत ठेवलाय.
कचरा भावाने बॅगेत ठेवलेला आहे. आणि हे बघा, हे वरून दिसणार आहे दृश्य.
डॉगेशला आपल्यासोबत डॉगेश आलाय
बघा सह्याद्रीतला मित्र राकेश बा
डॉगेश प्रिन्सेस सारखा झाला तर
थोडासा इथे बसलोय. आणि इथे बघा तो समोरचा जो डोंगर आहे हे आहे ते जीवदानीचं मंदिर.
तो पण दाखवतो, डिफिकल्ट आहे तो पण.
आणि आता आपल्याला जायचं आहे, हे बघा समोर, हा बघा हा इथे आपल्याला वरती जो टेकडीसारखं दिसतंय तिकडे आपल्याला जायचं आहे.
वातावरण मस्त झालंय.
आणि हे ढगाळ वातावरण.
पण राय काय राजगडला थोडं जास्तच दुकान हे केलेलं.
ढगाल ढगाल वातावरण होतं.
आता पण पाऊस आहे तसंच आहे.
हा पण एवढा नव्हता रे रायगड राजगडला.
पाऊस पाऊस आहे तसं. आपण तिकडे वरती होतो, हे लाईट कमी आहे.
चला चला, टेंट लावायचा आपल्याला वरती.
चला मित्रांनो, आणि वरती आपण टेंट वगैरे लावून मॅगी वगैरे आणली आणलेली आहे.
नाही, पहिला कॉफी, पहिला
तर
काय कॉफी
एनर्जी
पहिला कॉफी
कॉफी एनर्जी घेऊया
एनर्जी.
कॉफी एनर्जी घेऊ.
थोडा.
अरे यार
आणि
अरे
चायच काय?
काय झालं?
कॉफी मग घेऊन आलाय.
वाव.
अरे आम्ही आम्हाला काय काचेचे
असं मी इकडे गवताजवळ बसणार, पाय लांब करून फोटो काढा माझा.
नाही, प्लॅस्टिक आहे. जाशील खाली.
तर चला जाऊया वरती.
हे सर्वांचे का सर्वांचे असं कसं एकट्याचं नाही.
तिकडे आपल्याला वरती जायचं,
चला चला नीरज, उचल तुझं सामान.
जाऊया थोडा. थोडा मित्र बघा, ए भाई, हा आमचे मित्र नाही आहेत ना, मग त्यांची आत्मा ह्यांच्यात येऊन येतात आमच्यासोबत.
आत्मा डायरेक्ट लाख बंद.
म्हणजे रोहित हे आहे, मुकेश आहे.
हा
ए ए, सागर मारू नको, रोहित आहे तो.
मागच्या सॅटर्डेला यांना दिलेला.
भाई, एका एका ट्रिपला रोहित ना आला, एका ट्रिपला मी नाही गेलेलो, आता एका ट्रिपला गोये ना आला, एका ट्रिपला भाऊ हा ना आला.
ए काय काय आलेलो, काय काय आलेलो तुला? आपण मस्ती केलेली आठवतंय काय? ए?
सगुला छाती पकडलेली सागर.
बबूला मारलेला आठवतंय का?
संपला बॉर्बन, तिकडे पार्लेजी भेटेल.
तर चला जाऊया.
ए बघ,
पाऊस पडायच्या अगोदर पाऊस तर आहे. हे काय काय आणलंच काय?
काय आपलं ते मॅचिंग मॅचिंग.
स्टोव आणलाय हे आपला स्टोव. तर चला मस्त की आज फुल एन्जॉय करायचा, थोडा वीकेंड सह्याद्रीमध्ये घालवायचा.
चल वरती चल आता, वरती चलून अनबॉक्स कर. ठीक आहे, ही बघ, ही काकू चालली बघ.
आमची
ओ बाया, कुठे चाललीस?
बायो बायो
हो भाई, हो ताक आहे का ताक?
बायो कुठे चाललीस?
ए ताक घे, ताक घे, ए ताक
काय
कष्ट लागतात एवढ्या वरती घेऊन येतोय तुम्ही, त्याची प्राइस लावता.
घे, ताक घे. अरे यार मी काय करतोय?
भाऊ एकदम भांडी घेऊन आला घरातली, काडकूड काडकूड करतोय.
ताकून न्यायला लागते, नाही तर मम्मी शिवा घालत.
सागर
हा काय
आईचा दरारा.
आता आवडेल तुला. हा बघ सागर, इथे जाई.
एकदम एकदम थ्रिलर.
हे बघ सागर, इथे जाई.
दुसरं म्हणतात ना, धोका आला भावाला, भावाला हा समजला काय?
हा दुर्गा भंडार भाई, क्लास क्लास एक नंबर. नैसर्गिकरित्या तयार झालेला ब्रिज आपण तिथे पाहिला, खूप भारी होता.
दूर रे धुक्यात जसे चांदणे, मुक्याने जसे बोलणे,
बोलणे
ए सुटतील देवा.
आणि धाव नसावे तू हिरे माझा मितवा.
ना त्याला काही राव नसावे माझा मितवा.
भाईचा मितवा घरी आहे. सागरचं कसं आहे माहिती आहे, आपल्या मैत्रीच्या थोडा पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे असं हे नातं आहे मितवा म्हटलं, म्हणून त्याला हे गाणं खूप आवडतं.
मी नाही बोललो पण
आता काय विशाल, सागरला विचार प्रेमाची.
हा <laughs>
पागल झालाय.
मी तुला हात दिलेला असं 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 करत आपण भेटलो असतो.
अरे मी खाली बघितलं, बोललो काय
बोलला आला काहीतरी आडवा चालता
काय बोलतो सागर, जरा सांग रे
काय सांग.
आला.
प्रेमाची व्याख्या सांग, काय असते ती?
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असत, तुमचं आमचं सेम असत.
नाही रे बाबा, आमचा सह्याद्रीवरती आणि तुमचं <laughs>
आईला बघ
तर मित्रांनो फायनली आपण वरती आलेलो आहेत. आता इथे बॅग वगैरे ठेवले आहेत, इथे टेंट लावू. आणि आता आपले बाकी सर्व मित्र खाली गेलेले आहेत. आणि हा पाहू शकता आसपासचा सुंदर असा परिसर आणि दृश्य, निसर्ग खूप सुंदर आहे मित्रांनो. काहीतरी ट्रॅक करा, खूप भारी मजा येते. आणि ते बघा त्या टोकाला आपले मित्र गेलेले आहेत. काय करताय काय केळीची पानं करताय पाहिजे काय कर करताय केळीचा पान
ती भेटला तर बघ एखादा.
केळीचा.
पुढचा पुढचा. अरे जाय सागर.
तो बघ ना, काय सागर असा जिभेला पाहिजे, उपवास सोडायचा.
नाही नाही सागर बोल, सागर सागर.
ए उपवास, ए सागर लहानपणाचं स्वप्न आता पूर्ण आलंय, उपवास सोडायचा. हा पाऊस बघ ना,
अरे हाताने पकड.
गाई म्हशी, गाई गाई म्हशी पण ना डेंजर है.
तिथे लाव, तिथे हागलाय.
ये हमारा छतरी ए ये ऐसा ऐसा करने का ना तो ऐसा रखने का, तो ऊपर से हा पानी नहीं,
ऊपर से पाणी नाही आहे का?
ऊपर से पानी आएगा ना तो अपने को गीला नहीं.
दारच नाही.
भावा भावाच्या सुरीला धार नाही.
नाही कापलेलं मी फक्त असं केलं असं.
घासा लागेल विटेवर, विटेवर घासा लागेल.
खाली इथे कोपऱ्याला आहे.
हा हे असं ठेवू शकतो.
हा, मला पाण्याचा घोट
तर चला मित्रांनो आता रेडी झालेला कॉफी बनवायची आहे मस्तपैकी. हा असा सह्याद्रीचा मागे दृश्य आपण पाहतोय आणि इथे त्या सह्याद्रीमध्ये आम्ही टेंट लावलेला आहे खूप मेहनत करून. आणि थांब आता बघू दे अक्षय काय करतोय.
कसा दिसतोय
कॉफी आता मस्त की स्टोव आपण आज काय ओपनिंग करतोय स्टोची. तर
नीट.
चला या मस्त की कॉफी बनवूया, मजा करू. त्यानंतर कॉफी वगैरे पिऊन दुपारचं काय दुपारचा लंच मॅगी.
मॅगी आणलेली आहे, मॅगी वगैरे बनवू. खूप एन्जॉय येणार आहे. भावांना खूप मिस करतोय, अर्धे आले नाहीत आपले आणि आले असते तर टेंट पण खूप कमी पडला असता. चल जाऊ दे, नवीन घेऊ आपण.
अरे यार तुझा हे येतोय रे,
बाहेर बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा. ओपनिंग करतोय स्टोची.
तुझा हे येतोय रे. हे हा लवड्या
अरे मी बघतोय, ट्रायल नको करू.
नको ट्राय करू.
ते सागर पॅनिक झाला.
अरे तुझ्या आईची माझ्या अंगावर टाकला पाहिजे
या पेटत नाही भावाकडनं.
थोडा थोडा फास्ट हे कर. हा, एवढी पण नको, बस बस बस.
झाला पेटला.
पेटला.
ले वा, आता पेटलेला कॉफी प्यायला मित्रांनो.
याचा लागण नाही मला.
गणपती बाप्पा.
चला कॉफी पिया, कॉफी पिया.
चला कुठे पळवले कुठे?
कॉफी कुठे आहे?
बघा आता कॉफी,
अरे यार हे काय ए तो घे ना, त्याच्याने पुस ना परत इथे
कॉफी प्यायला ये म्हटलं माय.
या कॉफी प्यायला.
अरे
हे चला मित्रांनो, या
आपण दोघे कोणाला पण नाही करणार रे.
मी कॉफी दिसत नाही माझी.
अरे कसे माझं माणसं ते आमचे गाण झालं होतं.
या या मित्रांनो. आज शनिवार, शनिवारची कॉफी मस्त सह्याद्रीच्या वातावरणामध्ये एकदम भारी अशी याच्यामध्ये बनवली आहे.
एच एन एम ना?
एच एन एम माझा मित्र आहे, एच एन एमचा कोर्स करतोय.
हा एच एन एम वाला. वा,
कॉफी प्यायला ये म्हटलं माय.
अरे दबतोय लगेच.
हो आपण
कॉफी पिऊया. भाऊ आतमध्ये बसल्यात,
झालेली आमची पलापल.
मस्त मजा येते. भाई डॉगे डॉगेश बसला एकदा नीरज.
आपण अंदर फिरली नाही चाई सोबत.
येऊ मी आतमध्ये.
आता बघू थोड्या टायमानंतर मॅगी वगैरे बनवू.
थोडा टाइम नाही, आता चालू कर.
कोल्ड कॉफी बनवायला
भाऊ स्नॅप स्नॅपच्या स्लो स्पीड यायची नीरज, अंडा भारी कापतो.
बोलतो लागतो तू. एवढं तर बोलू शकतो आपण.
ले बा. हा एवढं बोलू ले भाई ले, कसा कसा कांदा कापतोय.
एवढं बोलू शकतो. एकच कच कांदा कापताना मोठ हातानं वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई वाचवली.
कचकच कांदा कापताना ए नाही कडे फेकून दिली.
कढई तापवली ना, कढई डायरेक्ट फेकून देतो सांगा.
आता एवढंच आहे की बाई नेक्स्ट प्रत्येक ब्लॉगमध्ये ये, म्हणजे आम्हाला कांदा बिंदा कापायला मदत होईल.
ती प्लेट काढ ना सागर नीरजची.
कांदा नाही, पुरं पुरं जेवण बनवायला.
जेवण बनवेल बाई.
कुठे इथेच असेल. नीरज, प्लेटी कुठे ठेवल्यात?
खाली गेले असतील त्यात.
हे आमचा आजचा खुराक. अरे हे आमचा आजचा खुराक.
हा बघा
कुठे आहे नीरज?
खालीच आहेत बघ.
फुल मॅगी.
नाही आहे तिथे, ह्याच्यात नाही आहेत.
अरे मग टाकले की नाही त्या सागर ते टाकलं.
ये.
हे टाकलं
तर आता कांदा कापतोय अक्षय.
रे त्याचा.
किसते कांदा कांदा.
तुझा स्टोरी अपलोड होईल का आज?
अरे यार नेटवर्कच नाही. हे ना ही जागा ना आपण हे नको करूया.
रिव्हील विशाल रिव्हील करेल तेवढीच.
रिव्हील ईशाननी केली ब्लॉग मध्ये.
अरे हा जायला काय झालं नेटवर्क
आता नंतर हा, नाही तर परत पळ- पळून जाशील पोरग.
दिला तू.
हा, देऊन टाकला. आपल्याकडे दोन आहेत रे.
आपला पोट नाही भरला रे अजून.
सागर पण उपाशीच आहे का?
हा दोन केळी खाल्ले तेवढे.
तू परत ये जाताना, परत तुला जाताना देतो.
मन तळ्यात. अरे उडणार नाही ना.
मळ्यात
ए ते बंद कर भाई, उडायचा बिडायचा जायला मोठा आहे तो, तो मोठा आहे भाई.
भाई फुल.
ए नीरज लाव.
मी ए, दरवाजा सोडून डायरेक्ट सूर मारायला.
अरे हवा येते सारखी.
एक चम्मच दे ना नीरज.
सागर
सागर, चम्मच दे ना.
कुठे आहे?
नीरज, दे ना तुझा, इथेच आहे पाऊस.
अरे मी ते परत टाकला.
काय पाहिजे?
मागे
पाव चम्मच दे.
मस्त पाहिजे काय बाबा?
ए हा काढला ना, घे हा घे.
मागे फास्ट आहे बाबा.
फुल लाकडी चम्मच ना भाई,
ए थांब ना, याचा याचा मस्त बनव. ही ह्याला
फुल बटर.
ए
ए तुझ्या आईची काय.
हा अमूल बटर मॅगी.
ए, अक्षय आपटू नको त्याच्यावर.
ए, तो इकडे दे ना टॉवेल.
मी पकडतो ना त्याला असा.
अरे इकडे आला तर मला हे करायला.
हात का तू पण ये रे बाबा.
अरे हे मी स्टोरीला इंस्टाला टाकणार आहे. तुला टॅग करू ना एच एन एम.
याचे नाही रे, याचे नाही फक्त.
अरे हा माहिती आहे तेव्हा, पण एच एन एम चांगला वाटतं.
ए
ए उडेल साल्या.
तुझ्या आईचं.
ए सागर तू पकड त्याला, फडका हातात.
हॅलो.
अरे लवडा नीट
आणि अरे तू पकड टॉप.
अरे तू हा होतोय, ढकल त्याला पुढे इकडं.
अरे हा बस.
अरे तू तू हलवू नको ना,
तू कशाला वाजवतो
ए
तू गाणे
त्याच्यात?
नीरज, फोन उचल ना.
बिणे नको बोलू.
हे टाक नाही ते.
ए सागर, तुझ्या ह्याच्यात मी मोठा चम्मच टाकलाय.
हा भाई पूर्ण कचरा विचरा एकदम.
या खाला त्याच्यात आली व्हिडिओ आली.
आता आता
हे थांब ना यार, मस्त आले असते रे मी पण.
अक्षय बघू नका, शूट करतोय एकदम असं.
हम्म.
अरे
टाक परत टाक पाहिजे थोडी.
हे
ए
थोडीशी टाक नीरज.
टाक टाक, एवढं नाही होणार तिकट.
नीरज, थोडीशी टाक
तीन आहेत ना.
हातावरनं कसं तरी वाटतंय.
बस.
ए full spicy.
ओ H N M.
ओ बंगालू भाभी पटाएगा.
सागर टेस्ट करतोय.
दे थोडीशी.
जे सागरच्या हातावर दे. चला मित्रांनो, मॅगी
अरे यार हे
काय
मॅगी झालेली आहे.
काय
आणि
हा सांग ना मग तसा मला काढत नाही म्हणून.
असंच राहणार.
मित्रांनो बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही आतमध्ये मॅगी खातोय.
आणि आता आम्ही मॅगी करतोय.
भावाची संपली, एवढी भूक लागलेली, लवकर मॅगी संपली. अजून माझी बाकी आहे. या मॅगी यायला अक्षय.
ओके बाबा. कसला वारा सुटलाय जोरात.
वारा सुटला एकदम.
<laughs> मला कशाला बघतोय असा? मला चमचा अलग वाटतोय वरतून असा आलाय तो.
हा. <laughs>
कशी झाल्या मॅगी?
एक नंबर, एक नंबर मॅगी झाली बाबा.
आ.
सिम्प्रेस चल.
भाई नाही पगार नाही वाढवणार जास्त ऍडव्हर्टाईज केली.
कोणता येईल
ए! भाई खूप
तिकडे जर रस्सा पियाला असता आता जमा करत असता तर.
Man versus wild, man versus wild.
भाई खूप तुफानी वारा आहे इकडे, आवाज नाही येत आहे. आता आपण थांबलेलो डोंगरावरती, टेंट लावलेला आहे.
पाऊस आला.
मॅगी खाल्ली मगाशी आणि आता काय निवांत पडलेलो आहे इकडे.
निवांत पडलेले आम्ही.
तो हा बोलतो मग
ए, पाऊस आला नीरज, पाऊस आला.
पाऊस आलेला आहे, आता पाय आतमध्ये घेतो आम्ही.
नीरज लवकर,
फुल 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 प्रशील रे, फुल प्रशील.
नाही भाई, तो भाई प्रशील सायको खूप मराठी एकदम क्लास माणूस आहे.
सायको प्रशील हा.
सायको प्रशील, प्रशील सायको मस्त आहे,
प्रशील सायको म्हणजे तो झाला
नीरज लावशील ना ते?
भारी माणूस आहे भाई. त्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करायची गरज नाही, तोच पहिला क्लास माणूस आहे.
सोडून नाही भाई तो मस्त आहे, मस्त माणूस आहे, मस्त माणूस आहे.
तो बोलला पाहिजे याला.
<laughs>
ए मित्रा, ए प्रशील, प्रशील आम्हाला सपोर्ट.
हा भाई, आम्ही पण ना तुझ्याबरोबर एक ट्रिप करू,
हा तू बघता आम्हाला सांग, कॉन्टॅक्ट एक नंबर दे.
कॉन्टॅक्ट तुला आम्ही टॅग करू, पण तुझ्यासोबत एक ट्रिप.
नीरजची मेहनत दाखव ना किती काय करतोय तो पावसापासून.
आता परत ते एवढं मोठं स्टँड.
खूप जवळून होईल ती मेहनत माझी.
नीरज
तर चला मित्रांनो, आता फायनली आपली जी मॅगी उरलेली ती आता आपण बनवली आहे.
सागर आता ही ही आहे ना उचल तू आता.
दीड वाजले. भावाने, भाई भावाचा ट्रायसे बघा, नाथ कुळा.
रात्रीची दीड वाजले.
भावाने आता जिम जॉईन केली आहे.
सागर ते खालच्या
हे ट्रायसे बघ, ट्रायसे बघ, ट्रायसे बघ.
ठीक आहे चला.
घ्या भावानो, या भिडायला या, झालेला आहे.
भिडायला
आता भिडू जरा मॅगी खाऊ मस्त की एकदम पाऊस पडतोय.
थांब आता एक हा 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 लावू.
टेकला वाटत
तर चला मित्रांनो, फायनली हा ट्रॅक आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी.
परतीच्या.
परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच खूप भारी जागा आहे, मस्त एकदम आज माइंड फ्रेश झालेला आहे. तर इकडेच बाय बाय, भेटू पुन्हा आपण एका नव्या व्हिडिओसोबत.
नीरज, तू खडवातावरनं वरती येतोय.